आणि आम्हाला लगेच तिथे आरतीसाठी अ, आम्हाला बोलवलं, अ, सत्कार केला. अ, गळ्यात तुम्हाला दिसतच असेल.
या आहेत शिवसेना ठाकरे गटाच्या युवा सेनेच्या अयोध्या पौळ पाटील. अयोध्या पौळ या नेहमीच या न त्या कारणासाठी चर्चेत असतात. आता याच अयोध्या पौळ यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी आता शिवसेना ठाकरे गटाकडूनच करण्यात आली आहे. तर झालं नेमकं असं, काल अयोध्या पौळ या काही प्रश्न घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर गेल्या होत्या. गेट बाहेरून त्यांनी फेसबुक लाईव्ह केलं होतं. त्यानंतर त्यांना बंगल्यात प्रवेश देण्यात आला. तसंच यावेळी त्यांनी आत जाऊन सत्कारही स्वीकारला.
अकरा वाजून तेहतीस मिनिटाला वर्षामध्ये मला आतमध्ये वर्षातून फोन आला. मी आतमध्ये गेले. अ, तिथे गेल्याच्या नंतर अ, शेतकऱ्यांना आणि मला एंटरटेन केलं आणि आम्हाला लगेच तिथे आरतीसाठी अ, आम्हाला बोलवलं, अ, सत्कार केला. अ, गळ्यात तुम्हाला दिसतच असेल.
आता यावरूनच पौळ यांच्या हकालपट्टीची मागणी करण्यात आली आहे. आदित्य साहेबांना माझी विनंती आहे की कृपया अयोध्या पौळ पाटील यांच्यावर ताबडतोब कारवाई करावी आणि त्यांना पक्षातून काढून टाकावं, कारण त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या घरी जाऊन सत्कार स्वीकारलाय. हे अधिकृत अजेंड्यात समाविष्ट नाही आणि म्हणून कठोर कारवाई करा, अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या ॲडव्होकेट श्वेता पाटील देशमुख यांनी केली आहे. त्यांच्या या ट्विटच्या कमेंट्समध्ये अनेक कार्यकर्त्यांनी देशमुख यांच्या भूमिकेला समर्थन देत अयोध्या पौळ यांच्या हकालपट्टीची मागणी केली आहे. तेव्हा आता आदित्य ठाकरे नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.